ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये मोघरपाडा नजीक खाडीकिनारी दोनशे साठ मीटर उंचीची प्रेक्षक गॅलरी उभारण्यात येणार आहे. कन्व्हेन्शन सेंटर, शॉपिंग मॉल, कार्यालय इत्यादींचा त्या क्षेत्रामध्ये विकास होणार आहे. यांसारख्या शहराच्या दृष्टिकोनाने आवश्यक असलेले प्रास्ताविक प्रकल्प आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य होतील आणि नियोजन करण्याची सूचना खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात प्रस्तावित असलेल्या प्रेक्षक गॅलरी आणि कन्व्हेन्शन सेंटर, कोलशेत येथील टाऊन पार्क, कळव्यातील यशवंत रामा साळवी तरण तलावाची नव्याने बांधणी, खारेगाव येथे प्रस्तावित नवीन नाट्यगृह इत्यादी प्रकल्पांच्या सद्यस्थितीचा आढावा या बैठकीदरम्यान घेण्यात आला. या बैठकीसाठी खासदार श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार जितेंद्र आव्हाड, महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, माजी नगरसेवक गोपाळ लांडगे, राम रेपाळे, रमाकांत मढवी, नजीब मुल्ला तसेच जिल्हा प्रशासन आणि महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी येथे उपस्थित होते. मोघरपाडा येथे दोनशे साठ मीटर उंचीची प्रेक्षक gallery, convention centre, hotel, golf course, mall, कार्यालय, कलादालने असा सुमारे आठ हजार कोटी रुपयांचा प्रकल्प प्रस्तावित आहे. त्यासाठी लागणारी एकूण जागा, त्यापैकी ताब्यातील जागा इत्यादी स्थितीची माहिती आजच्या बैठकीत देण्यात आली. हा प्रकल्प आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे व्यवहार्य झाला पाहिजे, त्याप्रमाणे त्याची आखणी करावी, स्थानिक गरजा काय आहे त्याचा अभ्यास केला जावा, अशा सूचना यावेळी श्रीकांत शिंदे यांनी केली आहे.
कळवा मुंब्र्याच्या डेव्हलपमेंटवरती आज अ, आयुक्त महोदय आज अ, कळवा मुंब्रा आणि त्याचबरोबर ठाणे अ, लोकसभा या मतदारसंघातील बैठक आयुक्त महोदयांच्याकडे पार पडली. त्या बैठकीमध्ये अ, खासदार नरेशजी म्हस्के साहेब होते, त्याचबरोबर आमदार जितेंद्रजी आव्हाड, आमचे जिल्हाप्रमुख अ, गोपालजी लांडगे साहेब, राम रेपाळेजी, रमाकांत मढवी हे सगळे उपस्थित होते. त्यामध्ये अ, कळव्या मुंब्र्यामध्ये कळव्यामध्ये जे स्विमिंग पूल आहे त्या स्विमिंग पूलच्या ठिकाणी multi storey vertical sports complex ही नवीन संकल्पना आम्ही घेऊन येतोय. दहा कोटी रुपये अगोदरच मंजूर झाले त्याच्यासाठी. म्हणजे कळव्याच्या नागरिकांसाठी स्विमिंग पूल बरोबर बाकी अमेनिटीज, बॅडमिंटन असेल, लॉन टेनिस असेल, क्रिकेट असेल, सगळ्याच गोष्टी, स्क्वॉश असेल, या सगळ्या गोष्टी त्या एकाच ठिकाणी त्यांना मिळतील. त्याचबरोबर कळव्यामध्ये एक नाट्यगृहाचं आरक्षण आहे तीन एकरचं, ते अ, खारेगावमध्ये, ते देखील आपण डेव्हलप करतोय. त्याच धर्तीवरती व्हर्टिकली आपण स्टेडियम आपण बनवणार आहोत. अ, त्या ठिकाणी देखील स्विमिंग पूल असेल, त्या ठिकाणी मल्टी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल. म्हणजे कळव्याला वेगळं त्यांचं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि खारेगावला एक वेगळं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, या दोन्ही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आणि शासनाकडून जेवढा निधी, जसा आम्ही अ, कळव्याच्या स्विमिंग पूलसाठी निधी आणला दहा कोटी रुपये, तसाच जेवढा निधी लागेल इकडे तो निधी आणण्याचं काम जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर अ, एक पंचवीस एकरचा अ, भूखंड आहे, त्या भूखंडावरती बी के सीच्या धर्तीवरती I T park किंवा बी के सीच्या धर्तीवरती दुसरं बी के सी करता येऊ शकतं का, त्याची देखील फिजिबिलिटी चेक करण्यासाठी जे आहे ते आयुक्त महोदयांना सांगितलेलं आहे. ती जागा जी आयडेंटिफाय करायला सांगितलेली आहे. पंचवीस एकरपेक्षा जास्त जागा जर असेल तर शासनाकडून वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत ते तिथे मिळतात. म्हणजे एक एम्प्लॉयमेंट जनरेशनच्या दृष्टिकोनातून कळव्यामध्ये एक मोठं हब जे आहे हे तयार होऊ शकतं. त्याचबरोबर ठाण्याला कोलशेतला एक टाऊन पार्क हा देखील प्रपोज प्रपोजल जो आहे तो ठाणे महानगरपालिकेने तयार केलेला आहे. त्याचे देखील आज प्रेझेंटेशन पाहिलं. म्हणजे एकंदरीत त्या टाऊन पार्कमध्ये कन्व्हेन्शन सेंटर असेल, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, बाकी सगळ्या एक जसं सेंट्रल पार्क केलेलं आहे आपण ठाण्यामध्ये, त्याच धर्तीवरती सेंट्रल पार्क देखील त्या ठिकाणी होऊ शकतं. तर त्याचा आज वेगवेगळ्या डेव्हलपमेंट्सवरती आज आम्ही सगळ्यांनी मिटिंग त्या ठिकाणी घेतली. पासष्ट इमारतींचा विषय जो आहे तो शासनाकडे आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही पूर्ण ताकदीने जे आहे हे त्या पासष्ट इमारतींच्या नागरिकांच्या बरोबर आहे. त्यांना जे काही रिप्रेझेंटेशन कोर्टामध्ये करायचे ते देखील करण्याचं काम जे आहे ते शासनाकडून आणि आमच्या लोकप्रतिनिधींकडून सुरू आहे.